मुंबईतून धक्कादायक बातमी समोर आली आहे. आठवीत शिकणाऱ्या एका विद्यार्थ्यानं त्याच्या वर्गातील मित्रासोबत जे केलं त्यानं सर्वांच्या पायाखालची जमीनच सरकली, विश्वास बसेनासा झाला. मिळालेल्या माहितीनुसार मुंबईतील एका नामांकित शाळेतील आठवीत शिकणारा विद्यार्थी आपल्या वर्गमित्राशी अश्लील वर्तन करायचा. त्यानंतर पुन्हा त्यानं वर्गमित्रावर एका निर्जन ठिकाणी नको ते करण्याचा प्रयत्न केला. सदर घटना पीडित मुलानं आपल्या आईला सांगितली. पीडित मुलाच्या आईनं तातडीनं पोलीस ठाण्यात गाठत तक्रार नोंदवली. पालकांच्या तक्रारीनंतर पोलिसांनी तपास करायला सुरुवात केली आणि तपास कार्यात भयानक गोष्ट समोर आली. फेब्रुवारी 2025 मध्ये आरोपी मुलानं पीडित मुलाला मारहाण केल्याचं समजलं. शिवाय बाथरूममध्ये नेऊन त्याच्यावर बळजबरी करत नको ते केलं. मात्र पीडित मुलानं घाबरून आपल्या कुटुंबियांना याबद्दल काहीच सांगितलं नाही. दरम्यान या प्रकरणी पोलिसांनी गुन्हा दाखल करून कायद्याच्या संबंधित कलमांखाली पुढील तपास सुरू केलाय. तसेच शाळा अधिकारी आणि पालकांची चौकशी करत आहेत. या धक्कादायक घटनेनंतर संबंधित शाळेतील मुले आणि पालकांमध्ये भीतीचं वातावरण निर्माण झालंय.